जिल्हा परिषदच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, सन्माननीय दीपक केसरकर साहेब, सन्माननीय निलेशजी राणे साहेब, व्यासपीठावरील सर्वच उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज आपण शिंदे साहेबांना ऐकण्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहात. शिंदे साहेब थोड्याच वेळात इथं येत आहेत, पण तत्पूर्वी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. गेले अनेक दिवस जिल्हा परिषदा जिंकून येण्यासाठी आम्ही सर्वच कार्यकर्ते तळमळीने काम करत आहोत आणि या कामासाठी आम्हाला आमचे नेते साथ देत आहेत. सन्माननीय दीपकजी केसरकर असतील, निलेशजी राणे असतील किंवा पालकमंत्री असतील, हे आम्हाला कायम फोन करून कसं काय चाललंय, काय वाटतंय याबद्दल चौकशी करत असतात आणि तोच आम्हाला फार मोठा दिलासा वाटतो की आमचे नेते आम्हाला विचारतात नेमकं काय चाललंय आणि जसं जसं आम्ही त्यांना सांगतो तसं तसं त्यावर ते उपायसुद्धा आम्हाला देत असतात. म्हणून सर्व नेते मंडळींचे मी मनापासून आभार मानतो. सावंतवाडी मतदारसंघामध्ये सतरा जिल्हा परिषद आहेत आणि हे सतरा जिल्हा परिषद आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढवत आहोत. आम्ही या व्यासपीठाला सांगू इच्छितो की सतरापैकी सतराही जागा महायुतीहून आम्ही निश्चितपणे जिंकू असं मी व्यासपीठाला सांगू इच्छितो. तिथं बघितलं तर तसं काही आमच्या मतदारसंघात समोर आम्हाला तगडे उमेदवार असं काहीच नाही आहे, पण आम्ही काही निवडणूक म्हणून सोपी समजत नाही आहे. कुठची निवडणूक सोपी नसते, ती आम्ही निवडणूक म्हणूनच लढवत आहोत. आज प्रचार फेऱ्या सोडून आज फक्त सर्वजण दीपकजी केसरकर असतील, सन्माननीय निलेशजी राणे असतील, पालकमंत्री असतील, या सर्वांच्या सांगण्यावरून आज इथं सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत. जरी तिकडे वेळ तुम्हाला द्यायला मिळाला नसाल नसला तरी शिंदे साहेब जे बोलतील ते ऐकून तुम्हाला निश्चितपणे स्फूर्ती मिळेल आणि यासाठी उद्या तुम्ही यापेक्षाही दुप्पट काम कराल यात कोणतीही शंका नाही आहे. या सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आपण राबवत आहोत. जिल्हा परिषद मार्फत अनेक योजना आपण राबवता. गेली चार वर्षे जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाहीत. हे आपला लोकप्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषदमध्ये जाण्यासाठी कोण नव्हता, पण आता तसं नाही आहे. एक नऊ तारीख नंतर आपल्याला स्वतःच्या हक्काचा एक आपल्याला लोकप्रतिनिधी मिळेल. जी आपली काय कामं असतील ती करून घेण्याची संधी आहे. देशात राज्यात महायुतीची सत्ता आहे, त्याच्यामुळे महायुतीचा जर उमेदवार जिंकून आला तर त्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होतो आणि फायदा होईल. मी जास्त काही बोलत नाही, पण एवढंच सांगतो की जे आपले स्टेजवर जे नेते बसलेले आहेत ते काम करणारे नेते आहेत. सन्माननीय केसरकर साहेबांनी सावंतवाडी मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षात पंचवीस हजार कोटीची कामं त्यांनी आणलीत, असा त्यांनी विकासाचा धडाका लावला होता. या मतदारसंघात फिरताना तुम्हाला एकही रस्ता खड्ड्यामध्ये दिसणार नाही. म्हणून काम करण्याला माणसाला निवडून देणं हे आपलं काम आहे. तसे निलेशजी राणे साहेबांनी एक वर्षात काय केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. निलेशजी साहेब कधी फोन उचलत नाहीत. नेता कसा असावा, तुम्ही कधीही फोन करा, कधी मीटिंगमध्ये असलं जर उचललं नाही तर दहा मिनिटांनी परत निलेश साहेब फोन करतात आणि काम विचारतात आणि काम करतात सुद्धा. त्यांचा सुद्धा आशीर्वाद आमच्या मागे नेहमी असतो. गेली सतरा वर्ष त्यांच्यावर मी काम करतोय निलेशजी राणे साहेबांबरोबर, पण मला कधी असं साहेब म्हणून कधी वाटले नाहीत. कायम प्रेमाने जवळ घेणारे, मस्करी करणारे, चिडणारे असेच निलेशजी आहेत. आणि त्यामुळे आज कुडाळ मालवणमधली जर परिस्थिती बघितली, आज अनेक तरुण वर्ग हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे निलेशजी राणे साहेब तुमचे पंधरापैकी पंधराही महायुतीचे इथं येतील, या जिल्हा परिषदा येतील, यात कोणतीही शंका नाही आहे. कारण तुमचं बोलतो ना पुढे एक एक घेतोय, नेतृत्व तसं आहे निलेश राणे साहेबांचं, त्याच्यामुळे निश्चितपणे येतील. आणि कणकवलीबद्दल काय बोलायची गरजच नाही आहे. समोरचं डिपॉझिट राहील की नाही ही शंका आहे. त्याच्यामुळे पालकमंत्र्यांचं आजच सकाळी पेपरात वाचलं की त्यांच्यानी प्रेस घेतली आहे की मला वाटतं तीन हजारच्या वरती काहीतरी रोडसाठी, रेल्वे मार्गासाठी पैसे आणले म्हणून. अशी अनेक विकास कामं सन्माननीय पालकमंत्री करत असतात. त्यांना सुद्धा कधीही फोन लावला तरी फोन घेतात, बोलतात, विचारतात, कामं करतात. असं सांगायचा उद्देश एवढाच की समोर जे सर्वजण आमदार बसले तिन्ही हे काम करणारे आमदार आहेत, कार्यतत्पर आमदार आहेत. तुम्ही जिल्हा परिषदला निवडून देणं उमेदवारांना म्हणजे या तीनना निवडून देण्यासारखं आहे. राणेसाहेबांबद्दल बोलायची काही गरज नाही, त्यांच्यामुळे महायुती शक्य झाली आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही हे निश्चितपणे जिंकू. राणेसाहेब आज जरी नसले तरी त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. निवडणुकीनंतर आम्ही त्यांना निश्चित भेटू, त्यांचे आशीर्वाद घेऊ असं या ठिकाणी मी नमूद करतो. सर्वांना परत एकदा विनंती करतो की सर्वांनी जाऊन, कार्यकर्त्यांनी जाऊन युतीचा प्रचार करावा आणि पन्नासच्या पन्नास जागा युतीने निवडाव्यात असं मी तुम्हाला विनंती करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.